नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीतून निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचं वक्तव्य केल्यामुळे खळबळ उड खळबळ उडाली आहे. त्यांच्या या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी खुलासा केला आहे. मी लढणार नाही असं वक्तव्य दादांनी केलं नाही. विनाकारण दादांच्या विधान विधानाचा चुकीचा अर्थ काढला जात आहे, अशी प्रतिक्रिया तटकरेंनी दिली आहे. जय पवार यांना उमेदवारी द्यायची की नाही यावर जनतेची आणि त्या भागातील कार्यकर्त्यांची जी मागणी असेल ते करायला तयार आहे. मी सात ते आठ वेळा लढलो आहे, त्यामुळे मला त्यात इंटरेस्ट नाही असं वक्तव्य करून अजित पवार यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. यावर सुनील तटकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. मी लढणार नाही असं वक्तव्य दादांनी केलं नाही. विनाकारण दादांच्या विधान विधानाचा चुकीचा अर्थ काढला जात आहे. विधानसभेच्या निवडणुका महायुतीत राष्ट्रवादी पक्ष अजितदादांच्या नेतृत्वात लढणार आहे. पक्षाला यश अधिक कसे मिळवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. दादा नेमकं कुठल्या उद्देशाने म्हणाले ते दादांशी चर्चा करून तुम्हाला कळवीन, असं सुनील तटकरे म्हणाले. विरोधकांकडे लक्ष देण्याची आवश्यकता शिल्लक राहिली नाही. अवासान अवसान गळालेल्या विरोधी पक्षनेते पक्षाचे नेते वेगवेगळी टीका आमच्यावरती करत आहेत. अजितदादांच्या नेतृत्वाखाली निवडणुकींना सामोरे जाऊ आणि चांगलं घवघवीत यश मिळवू, असं म्हणत तटकरेंनी विरोधकांना टोला लगावला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढचा व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.